आमची मेली ना तशी त्याला फाशीचा फाशी लावा आमच्या सामने. आम्ही मुलगी घेऊन चालले जाऊ साहेब.
करणं आहे फक्त अशी घटना डबल झाली नाही पाहिजे, त्यांना कडीत कडी शिक्षा झाली पाहिजे. आज ही घटना केली त्यांना, उद्या रोजी दुसरी बी घटना करणार ते. हां, त्याला काही कानून आहे का नाही? कुठली कानून आहे का नाही? आपल्या जगामध्ये कानून आहे ना, मग तुम्हाला कानूनीचं काही भीती आहे का? ते गावात राहतात, सरपंच गावात राहते, पोलीस पाटील गावात राहते, त्याला कळायला पाहिजे होतं की बा हे गाव घटना काय घडलेली आहे. त्यांना येऊन दाखल घटनास्थळी यायला पाहिजे होतं त्यांना. न्याय मिळाला पाहिजे.
मी मी आश्वासन देतो तुम्हाला, त्याच्यामध्ये काही होणार नाही, निश्चितपणे न्याय मिळेल त्यांना.
जेवढे बी लोक
जे जे असतील ते जेवढे जे तपासात निष्पन्न होतील का त्यांना अटक करू.
एका विवाहित महिलेस तिचा नवरा आणि सासू सासरे यांनी कौटुंबिक कारणावरून काल रात्री तिच्यासोबत वाद घालून तिला मारहाण केल्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून एकशे तीन एक प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि फतेपूर पोलीस त्याचा तपास करत आहेत.